Lonavla नगर परिषदेची विशेष सभा नगरसेवकांच्या उदासीनतेमुळे रद्द झाली. रद्द झालेल्या विशेष सभेच्या संदर्भात मावळ वार्ताशी बोलताना माजी नगराध्यक्षा व विद्यमान नगरसेविका surekha jadhav म्हणाल्या.
बुधवारी चौदा तारखेला नगराध्यक्षांनी मीटिंग बोलवली होती आणि नगराध्यक्षांनीच बोलवलेल्या मीटिंगला नगराध्यक्ष स्वतःच गैरहजर होते, स्वतःची उपस्थिती नव्हती. नगराध्यक्षाला उपनगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्षांनी मीटिंग घेऊ घेऊ शकले असते कोरम असता तर, पण ही विशेष सभा असल्यामुळे ह्याला बाराचा कोरम असतो आणि बारा नगरसेवक नसल्यामुळे ही मीटिंग होऊ शकली नाही. ही तर मला वाटतं ही निंदनीय घटना आहे की एक नगराध्यक्ष मीटिंग कॉल करतात, नगराध्यक्षांनीच सांगायचं नगरसेवकांना मीटिंगला जाऊ नका, ही चुकीची गोष्ट आहे. कारण हा जो विषय होता अतिशय महत्वाचे, अजेंड्यावरचे दोन विषय, दोन तीन विषय महत्वाचे होते. एक म्हणजे कचऱ्याचा विषय होता, कचऱ्याचं टेंडर आज आपण पाहिलं lonavla परिसरामध्ये तर अतिशय वाईट परिस्थिती आहे, सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे आणि नगरपालिकेकडे कर्मचारी कमी असल्यामुळे आता आपण टेंडर देणार होतो, टेंडर पाच सहा आले होते. दुसरा विषय फिल्ट्रेशन प्लांट, जे नवीन चीफ ऑफिसर आलेले आहेत पवार साहेब, त्यांनी ते बोलले आपला प्लांट बंद आहे तर आपण चालू करूया, त्याचं एस्टिमेट तयार केलं आणि त्याची मंजुरी घ्यायची होती. ते जर दोन म्हणजे जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न होते, एक म्हणजे पाण्याचा प्रश्न, जर पाणी जनतेला फिल्टर करून मिळालं असतं तर एक चांगली गोष्ट होती. दुसरा म्हणजे कचऱ्याचा विषय, आणि अशा महत्वाच्या गोष्टीला हे नगरसेवक उपस्थित नाही. केवळ फक्त मी स्वतः धरून सात ते आठ नगरसेवक, मी स्वतः होते, माझ्यावर श्रीधर पुजारी होते, सौम्या शेट्टी होत्या, त्यानंतर प्रमोद गायकवाड, राजीव बच्चे, पोपट मोरे, दत्ता येवले आणि उपनगराध्यक्ष भरत हरपुडे, एवढेच नगरसेवक होते. जर बाकीचे नगरसेवक आले असते आले असते तर बाकीच्या नगरसेवकांबरोबर ही मीटिंग कॉल करता आली असती आणि हे महत्वाचे विषय आपल्याला मंजूर करून घेता आले असते. त्यात तिसरा विषय म्हणजे आपला वसुली डेपोचा, त्यासाठी आपल्याला स्वच्छता अभियानामार्फत आपल्याला सहा कोटी आले होते, तो देखील विषय मंजूर करता आला असता. परंतु हे नगरसेवक आता इलेक्शन दोन महिन्यांनी आहे आणि शेवटची मीटिंग देखील देखील होत नाहीये. जर मीटिंग कॉल केली असती, मीटिंग झाली असती तर आज आपला सगळा प्रश्न मार्गी लागला असता. परंतु नगराध्यक्ष मीटिंग करतात आणि नगराध्यक्ष उपस्थित राहत नाही, ही मला माझ्या माहितीप्रमाणे मी स्वतःही नगराध्यक्ष होते आणि ही निंदनीय गोष्ट आहे की नगराध्यक्षांनीच सांगायचं नगरसेवकांना तुम्ही मीटिंगला जाऊ नका, अशी कुठली एवढी मोठी हे होती. आणि हे तर जिव्हाळ्याचे प्रश्न आहे जनतेच्या. स्वच्छता म्हणजे प्रत्येक माणूस आम्हाला सांग वॉर्डात फिरताना सांगतो आमच्याकडे कचरा गाडी येत नाही, घंटा गाडी येत नाही, आणि अशाच टेंडर होतं. आणि अशा नगरसेवकांना जनता जर निवडून द्यायचं चुकीचं आहे, कारण तुम्ही कोरम करत नाही, सभेला येत नाही, तुम्हाला जनतेने निवडून कशाला दिलेलं आहे? जनतेने जर तुम्हाला निवडून दिलंय तर तुम्ही यायचं होतं, सभा करायची होती, परंतु ते सभेला आले नाही आणि अशी पहिल्यांदा ही घटना घडलेली आहे. मी तर कलेक्टरला दोन तीन दिवसात पत्र देणार आहे की ही मीटिंग कलेक्टरनी कॉल करावी, कारण ही जर मीटिंग झाली नाही तर पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागते आणि आचारसंहिता लागली तर हे टेंडर जर गेलं नाही तर त्यासमोर चीफ ऑफिसर देखील काय करू शकत नाही, कारण हे अधिकार सर्व काउन्सिलला असतात आणि हे काउन्सिलने याला मान्यता द्यायची असते. परंतु काउन्सिलला जर असं करत असेल तर चीफ ऑफिसरला दोष देण्यात अर्थ नाही. मग आम्ही बोलू शकत नाही चीफ ऑफिसरला की आमच्या वॉर्डात कचऱ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, कारण हे नगरसेवकच मीटिंग करत नसतील तर कसे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. आणि माझ्या माहितीप्रमाणे नगराध्यक्षांनी ही मीटिंग दोन तीन दिवसात एक तर मीटिंग घेत नाही, होत नाही. आजची पहिली मीटिंग दोन महिन्यांनी निघाली होती आणि दोन महिन्यानंतर जर नगरसेवक गैरहजर राहत असतील तर जनतेने आता त्यांना धडा शिकवा. ज्यांना मीटिंग करायची नाही त्याला जनतेनेच घरी बसवावं आणि ज्यांना काम करायची खरोखर इच्छा आहे अशा नगरसेवकांना तिथं निवडून द्यावं. आजची ही वेळ आलेली आहे आणि असा नगराध्यक्ष माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा पाहिलेला आहे की मीटिंग होत नाहीये. मीटिंग दर महिन्याला मीटिंग व्हायला पाहिजे, कारण मीटिंग हे बारीक सारीक गोष्टी सगळ्या मीटिंग मध्येच मंजूर होतात. ते कुठले अधिकार चीफ ऑफिसरला नाही किंवा आम्हाला स्वतःला नाहीये. जे ठराव होतात मंजूर त्याप्रमाणे कामकाज केलं जातं. हे जनतेपर्यंत पोहोचत नाही, जनतेला माहिती नसतं. परंतु हे कामकाज करून घ्यायचं, काम करायचं, मीटिंग कॉल करायची हे पूर्णपणे नगराध्यक्षाच्या हातात असतं. परंतु नगराध्यक्ष मला समजत नाहीये, त्यांना जर काम करायची इच्छा नसेल त्यांनी घरी बसावं आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये जनतेने दाखवून द्यावं की, कारण मी पण नगराध्यक्ष पदावर काम केलेलं आहे, मला चांगली माहिती आहे. त्यामुळे जनतेने निवडावं, कुणाला निवडायचं जनतेने ठरवायचंय की ताई पाहिजे का असे हे बाई पाहिजे फुकटचे का खुर्चीवर बसणारे. तेव्हा जनतेची आता वेळ आलेली आहे आणि जनतेने खरोखर दोन महिन्यांनी खरोखर जे काम करणारे नगरसेवकाला निवडून द्यावं ही माझी कळकळीची विनंती आहे. कारण परवाची जी घटना घडली अतिशय निंदनीय आहे, मी त्याचा निषेध करते.